एअर स्ट्राईक केलाय पाकिस्तानमधल्या अतिरेकी तळांवर.
तुम्ही ना याच्या पुढे आईस्क्रीम लावून आणत जा, ते मला जास्ती जवळ पण घेता येईल मला. पुढे तोंडात जाईल माझ्या.
खाली घ्या रे माईक, खाली घ्या सगळ्यांनी. भारतीय वायुदलाने एअर स्ट्राईक केलेला आहे पाकिस्तानमधल्या अतिरेकी तळांवरती. जवळपास 32हून अधिक अतिरेकी ठार झाल्याची माहिती देखील पुढे येते. लष्कराने देखील काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आहे, त्यांनी पुष्टी केलेली आहे.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता
बूम नीचे ले लो.
कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावर मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना जे अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदर बरबाद झालेला देश आहे तो, त्यांना काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीये. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या याच्यामध्ये, कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले, कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले. मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले.
इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन्स करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे. कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, या मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ताचे सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आता ह्याचं उत्तर नाही.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
त्याला त्याला प्रश्न परत मी तेच सांगतो ना, हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही.
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती. आपल्याकडे भारतात जो आता
बूम नीचे ले लो.
कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे, मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्यांना काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीये. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या याच्यामध्ये कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले, कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले. मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन्स करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तुम्हाला मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे, कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे, मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदर बरबाद झालेला देश आहे तो, त्यांना काय बरबाद करणार तुम्ही?